प्रति पंढरपूर श्री क्षेत्र देऊरमधील विठ्ठल मंदिर आषाढी एकादशीसाठी सज्ज. विठुनामाचा गजर, टाळ मृदुंगाच्या निनादात वारकरी दिंड्या व कोरेगाव तालुक्यातील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र देऊर नगरी मध्ये विराजमान झाला असून उद्या रविवारी मोठ्या भक्तिमय वातावरणात या ठिकाणी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आषाढी एकादशी सोहळा साजरा होणार आहे. 13व्या शतकातील हेमाडपंथीय दगडी मंदिर तीन मंडपासह गावात उंच स्थानकात साकारले आहे. या मंदिराची तुलना करताना हे मंदिर कोरीव काम, गरुड खांब, हनुमान मंदिर आणि कान्होपात्रा वृक्ष अशा गोष्टींमुळे नावारूपास आले आहे. या मंदिरात वर्षभर हरिनामाचा जागर, अखंड हरिनाम पारायण सोहळे, प्रत्येक एकादशी दिवशी भजन कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम साजरे होतात. याशिवाय एकादशी नंतर येथील मंदिर परिसरात होणारा गोपाळकाला हा सातारा जिल्ह्यातील वेगळे आकर्षण ठरणारा असतो. या दिवशी दिंडीसोबतच विविध आकर्षण सोंग, पारंपरिक खेळ यामुळे तो जिल्ह्याचे आकर्षण ठरला आहे. देऊळ येथील या सोहळ्यासाठी माऊली प्रासादिक मंडळ देऊर येथील मुधाई हायस्कूल शालेय विद्यार्थी यांनी दिंडी सोहळ्यातून विविध कला सादर करीत या परिसराचे महत्त्व वाढवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.